नमस्कार, मी सुहास. प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आत्ता मी फोर्टच्या भागामध्ये उभा आहे आणि माझ्या मागे तुम्ही आत्ता बघितलेलं सुद्धा आहे, हे हुतात्मा स्मारक आहे. खरं तर 1 नोव्हेंबर 1956ची संध्याकाळ जरी आठवली तरी आपल्या अंगावर काटा येतो, शहारे येतात आणि संतापही होतो. कारण संयुक्त महाराष्ट्राचा लढा सुरू होता आणि नोव्हेंबरच्या त्याच संध्याकाळी या फोर्ट भागामध्ये अनेक मोठ्या संख्येनं जथ्थेच्या जथ्थे या सत्याग्रहामध्ये सहभागी होण्यासाठी इथे जमत होते. सरकारवर प्रचंड प्रेशर होतं. हे जमू नयेत यासाठी विविध प्रयत्न केले गेले, परंतु त्या संध्याकाळी जिथनं म्हणून वाट सापडेल तिकडनं मराठी असतील, अमराठी असतील, असे सगळ्यांचे जथ्थे या फोर्टच्या भागामध्ये जमू लागले. मागणी फक्त एकच होती, संयुक्त महाराष्ट्राची आणि या महाराष्ट्रामध्ये मुंबई असण्याची. या वेळेला त्यावेळेचे जे तत्कालीन मुख्यमंत्री होते, माझ्या मते त्यांचं नाव कदाचित चुकू शकेल माझं, जर चुकलं तर ते माफ करा, पण माझ्या मते मोरारजी देसाई हे त्यावेळेचे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी पोलिसांना ऑर्डर दिली की गोळीबार करा, लाठीचार्ज करा, पण या परिसरातनं या सगळ्या लोकांना दूर करा. आणि झालं तेच, अघटित घडलं, जे नको तेच घडलं. पोलिसांनी गोळीबार केला, अश्रुधुराचा वापर केला, लाठीचार्ज केला आणि यामध्ये म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची ही लढाई आणि या लढाईमध्ये 107 जणांना आपला जीव गमवावा लागला. नव्हे, हे 107 जण हुतात्मा झाले संयुक्त महाराष्ट्राच्या या चळवळीत. असा हा इतिहास आपल्याला माहिती आहे. 1960मध्ये महाराष्ट्र स्वतंत्र झाला आणि लगेचच 1966मध्ये शिवसेना हा पक्ष, ही संघटना ही जन्माला आली. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. मुळात ही शिवसेनेची स्थापना का झाली, तर मुंबईतला मराठी माणूस, मुंबईतल्या मराठी माणसाचं अस्तित्व, मराठी माणसावर होणारे अन्याय आणि मराठी माणूस हा या मुंबईमध्ये सुरक्षित राहावा, याचा त्याला आधार वाटावा, यासाठी 1966ला शिवसेना ही संघटना स्थापन झाली.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेचं पूर्ण नेतृत्व केलं. जेव्हा जेव्हा म्हणून मराठीवर अन्याय झाले, जेव्हा जेव्हा मराठीच्या विरोधामध्ये कोणी काम केलं, अशा वेळी शिवसेनेने मोठी आंदोलनं उभारली. अगदी मग आपल्याला एअर इंडियाचं आंदोलन माहिती असेल, आपल्याला हिंदुस्तान टाइम्सच्या विरोधामधलं आंदोलनही आठवत असेल. अशी अनेक आंदोलनं. मग कधी रोजगाराचा, मराठी माणसाला रोजगार मिळाला पाहिजे हा हट्ट शिवसेनेने धरला, म्हणून एअर इंडियाचं आंदोलन झालं. अशी अनेक आंदोलनं शिवसेनेनं मराठी माणसाचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये शिवसेना वाटचाल करत असताना अनेक चढउतार आले आणि पण एक गोष्ट सातत्याने आपल्याला बघायला मिळेल, ती म्हणजे महाराष्ट्र असेल किंवा मुंबई असेल, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा एक आधार मराठी माणसाला कायमच वाटत आला. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये ही वाटचाल होत असताना अखेर शेवटी बाळासाहेब थकले. एका नेतृत्वाकडून दुसऱ्या नेतृत्वाकडे शिवसेनेचं ट्रान्सफॉर्मेशन झालं. उद्धव ठाकरे जे बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत, त्यांच्याकडे या संघटनेचं, या पक्षाचं सगळं नेतृत्व करण्याची जबाबदारी आली आणि बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखालीच उद्धव ठाकरेंनी अत्यंत जबाबदारीपूर्ण शिवसेनेची वाटचाल पुढे सुरू ठेवली. छान चांगले काही बदलही उद्धव ठाकरेंनी केले. ज्याला म्हणतो ना आपण, जेव्हा पक्ष मोठा होतो तेव्हा काही सिस्टीमला राबवाव्या लागतात, काही योजना कराव्या लागतात. त्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी काही शिस्त आणण्याचा प्रयत्न हा संघटनेमध्ये केला. पण उद्धव ठाकरेंचा त्यानंतरचा जर आपण प्रवास बघितला तर शिवसेनेची वाटचाल ही कायम सातत्याने वाढती कमानच आपल्याला बघायला मिळेल. मग अगदी विधानसभेच्या निवडणुका असू देत, महापालिकेच्या निवडणुका असू देत, मुंबई महापालिकेवर सातत्याने 27 वर्ष भगवा फडकवत ठेवणं हे काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने केलेलं आहे. या महाराष्ट्राला शिवसेनेचा सुद्धा मुख्यमंत्री असावा हे बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं. त्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल, मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे मनोहर जोशी हे पहिले मुख्यमंत्री झाले, त्यानंतर नारायण राणे हे मुख्यमंत्री झाले आणि ज्यानंतर उद्धव ठाकरेंच्याकडे हे नेतृत्व आलं तेव्हा त्यांनीही बाळासाहेबांना शब्द दिला की शिवसेनेचा मी मुख्यमंत्री करीन. आणि तसं आपण बघितलंय 2019मध्ये शिवसेनेचा मुख्यमंत्री म्हणजे स्वतः उद्धव ठाकरे हे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. एक 2.5 वर्षाचा काळ त्यांनी महाराष्ट्र राज्यावर मुख्यमंत्रीपदी त्यांनी कार्य केलं. या कार्यकाळामध्ये सुद्धा मराठी माणसाचं हित हे जास्त बघितलं गेलं. त्याशिवाय या मुंबईमध्ये ज्या गिरणी कामगारांच्या वस्त्या आहेत, जिथे जिथे मराठी माणसाचा सगळं क्षेत्र आहे, अशा ठिकाणी चांगली घरं बांधून देण्याचं देखील एक स्वप्न या माणसांना जे दिलं ते शिवसेनेनं दिलं. पण शेवटी आपण म्हणतो ना, एका कुठल्या तरी यशाला दृष्ट लागते, तशी एक दृष्ट लागली आणि तो दिवस किंवा ते वर्ष होतं ते म्हणजे 2022. 2022ला शिवसेनेला दृष्ट लागली आणि 2022मध्ये आपण बघितलं तर शिवसेना फुटली. एकसंध शिवसेना ही फुटली. मराठी माणसाला कधीही वाटलं नसेल की शिवसेना अशी दुभंगू शकते, पण ती 2022मध्ये दुभंगली. एकनाथ शिंदे जे शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते, शिवसेनेचे सैनिक अशी ज्यांची ओळख, हे एकनाथ शिंदे हे 40 आमदारांसह शिवसेनेतनं बाहेर पडले आणि मूळ जी शिवसेना होती ती शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंच्या अधिपत्याखालची शिवसेना ही खचली. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचं नावही स्वतःकडे घेतलं, शिवसेनेचं चिन्हही स्वतःकडे घेतलं, कारण आपल्या कायद्यामध्ये तशी तरतूद आहे आणि ते अधिकार जे आहेत हे निवडणूक आयोगाला जसे आहेत तसे विधानसभेच्या अध्यक्षांना सुद्धा आहेत. त्यामुळे मेजॉरिटी आमदार ज्यांच्याकडे आहेत, मेजॉरिटी खासदार ज्यांच्याकडे आहेत, मेजॉरिटीनी ज्यांच्याकडे सदस्य संख्या आहे अशाचा तो पक्ष होतो. आणि या न्यायानं शिवसेनेचं नाव आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदेंकडे आलं आणि तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय दोन शिवसेना या तयार झाल्या, एक उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एक एकनाथ शिंदे यांची शिवसेना. वर्धापन दिन एकच, कारण 1966मध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना जन्माला घातली, त्यामुळे तो दिवस वर्धापन दिन म्हणून साजरा होत असताना दोन शिवसेना वर्धापन दिन साजरा करतात आणि इतक्यातच आपण ते अनुभवलेलं सुद्धा आहे. परंतु शिवसेना दुभंगली आणि मूळ शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांची, या शिवसेनेला खच्ची करण्याचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू झाले. मग ते प्रयत्न एकनाथ शिंदेंच्या रूपानेही झाले, कारण त्यांनी तर शिवसेना फोडली. भाजपला आता उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे हिला खच्ची करायचं आहे, हिला कमी करायचं आहे, हिची ताकद कमी करायची आहे. याचं कारण आत्तापर्यंत 27 वर्ष मुंबई महापालिकेवर शिवसेना मग बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, यांची एकसंध शिवसेनेनं सातत्याने ही सत्तेवर राज्य केलेलं आहे मुंबई महापालिकेवर. पण आता भाजपचं जे लक्ष आहे ती मुंबई महापालिका भाजपच्या ताब्यात आपण आणावी हे लक्ष आहे. आणि त्यासाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना जितकी म्हणून कमजोर करता येईल तितके प्रयत्न भाजप करताय. आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे तिला भाजपने बरोबर घेतलं. अजित पवारांची राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा फोडली, अजित पवार वेगळे झाले. त्या अजित पवारांना भाजपमध्ये म्हणजे आपल्याबरोबर सत्तेमध्ये आणलं आणि महायुती अशी एक सत्ता, असं एक समीकरण त्या निमित्ताने उदयालाही आलं. आता मात्र 3 ते 4 महिन्याच्या अंतरावर महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. गेले 3 वर्ष निवडणुकाच झाल्या नाहीत. वेगवेगळी कारणं दिली गेली सरकारकडनं, भाजपकडनं, परंतु एक म्हणतो ना आपण, एक पोषक वातावरण जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाहीत आणि पोषक वातावरण तयार झालं की मात्र निवडणुका घ्यायच्या. त्या पद्धतीने आता 3 ते 4 महिन्याच्या अवधीवर स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिकेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळे आता सगळेच पक्ष कसोशीने प्रयत्न करतायत. अनेक विविध महापालिकांवर आपली सत्ता कशी येईल याचे प्रयत्न होतातच आहेत, पण भाजप मात्र विशेषतः भाजपने जी कंबर कसली आहे ती मुंबई महापालिकेवर आपली सत्ता कशी आणता येईल यासाठी, त्यासाठी ते अजित पवारांना सोबत घेत आहेत, त्यासाठी त्यांनी शिंदेंना बरोबर घेतलंय, शिंदेंची ताकद वाढवत आहेत, इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून शिवसेना उद्धव ठाकरे ही कमजोर झाली पाहिजे. आणि त्यासाठी मधल्या काळात एक मोठा प्रयत्न झाला, तो म्हणजे राज ठाकरेंना सुद्धा भाजप आपल्या सोबत आणण्याचे प्रयत्न करत होतं. मी करत होतं असं मुद्दामून म्हणतोय, आणि ते प्रयत्न जवळपास यशस्वी होणार अशी स्थिती आलेली होती. इतक्यात जे भाजपचे चाणक्य समजले जातात असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. वातावरण फिरलं की आता राज ठाकरे काही उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाणार नाहीत, कारण एक चर्चा सुरू झाली होती ते म्हणजे दोन भाऊ एकत्र येणार. परंतु देवेंद्र फडणवीसांच्या भेटीमुळे ही शक्यता दुरावली. पण झालं असं की देवेंद्र फडणवीसांकडनं बहुधा, त्याला आता चूकच म्हणावी असं स्थिती येऊन थांबलेली आहे, पण एक GR काढला गेला सरकारकडनं, तो म्हणजे हिंदी सक्तीचा GR.
पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी जसं मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा आहेत सक्तीच्या, तशी आता हिंदीसुद्धा ही सक्तीची असावी. आता महाराष्ट्रामध्ये मराठी ही सक्तीची वगैरे असू शकत नाही. आपण इंग्लिश का घेतली तर ती इंटरनॅशनल लँग्वेज आहे आणि व्यवहार सगळे इंग्लिशमधनं होत आहेत म्हणून आपण इंग्रजी सक्तीची केली. पण आता हिंदीसुद्धा सक्तीची करा हा घाट सरकारकडनं घातला गेला. आता याला अनेक कारणं आहेत, तो एक स्वतंत्र व्हिडिओ होऊ शकतो, परंतु आत्ता तो आपला विषय नाही. आणि तो GR काढला आणि तिकडनं मात्र मनसेनी मोठं आंदोलन उभारलं. काहीही झालं तरी मनसे जोपर्यंत आहे तोपर्यंत हिंदी सक्ती करू देणार नाही, मराठीवर आम्ही अन्याय होऊ देणार नाही, ही भूमिका राज ठाकरेंनी घेतली आणि लगोलग ही भूमिका उद्धव ठाकरेंनी सुद्धा उचलून धरली. ती इतकी उचलून धरली की आज ते दोन भाऊ 5 जुलैला एकत्र मोर्चा काढणार होते आणि या मोर्चाची धास्ती, या मोर्चाची धडकी ही भाजपला, शिंदेंच्या शिवसेनेला इतकी जबर बसलेली होती की आता या दोन भावांना एकत्र न येऊ देण्यासाठी जे जे म्हणून प्रयत्न करायचे होते ते सगळे प्रयत्न सरकारनी म्हणून, भाजपनी म्हणून आणि एकनाथ शिंदेंनी म्हणून केले. पण शेवटी काय केलं, जो सक्तीचा निर्णय GR काढला तोच देवेंद्र फडणवीसांना मागे घ्यायला लागला आणि त्यांना असं वाटलं की आता हे दोन भाऊ काही मोर्चा काढणार नाहीत आणि हे दोन भाऊ काही एकत्र येणार नाहीत. महाराष्ट्रामधनं thackeray brand संपणार अशी एक स्थिती निर्माण झाली आणि राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये सांगून टाकलं की अनेक जण thackeray brand संपवण्याचा प्रयत्न करतायत, पण thackeray brand कधीच संपणार नाही. जे भाजपला वाटत होतं, जे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला वाटत होतं, जे महायुतीला वाटत होतं की 5 जुलैचा मोर्चा या दोन भावांनी आता रद्द केलेला आहे, म्हणजे हे दोन भाऊ एकत्र येत नाहीत, पण या दोन भावांनी 5 जुलैला आता विजयी मोर्चा काढण्याचा निश्चय केला आणि पुन्हा एकदा सरकारच्या उरामध्ये धडकी भरली. विजयी मोर्चा याच्यासाठी की शेवटी सरकारला झुकावं लागलं, सरकारला नमावं लागलं आणि देवेंद्र फडणवीसांनी तो GR पूर्णतः रद्द करून टाकला. म्हणून 5 जुलैला दोन भावांनी ठरवलं की आता आपण एकत्र यायचं. हा मराठीचा विजय आहे, मराठी माणसांचा विजय आहे आणि म्हणून 5 जुलैला विजयी मोर्चा हा मुंबईमध्ये आता येतोय.
अवघे 2 दिवस राहिलेत. वरळीमध्ये हा मोर्चा किंवा हा मेळावा आपण ज्याला म्हणूयात तो होणार आहे. दोन भाऊ एकत्र येणार आहेत. दोन भाऊ एकत्र येऊन या महाराष्ट्राला काय दिशा देणार आहेत, दोन भाऊ आपल्या वक्तव्यामधनं काय संदेश देणार आहेत आणि हे दोन भाऊ या विजयी मेळाव्याच्या निमित्ताने एकमेकांच्या अगदी हातात हात घेऊन महाराष्ट्राला आता याच्या पुढच्या काळातलं राजकारण काय असणार आहे, काय सांगणार आहेत, याकडे आता सगळ्या अवघ्या महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं नव्हे, मराठी काय अगदी अमराठी माणसाचं सुद्धा या विजयी मेळाव्याकडे लक्ष लागलंय. आणि आता सरकार मात्र पूर्ण हतबल झालंय. आधी आपण यांना रोखलं, पण आता विजयी मोर्चापासून आपण राज आणि उद्धव एकत्र येत आहेत, याला कसं आपण रोखणार हा प्रश्न आता देवेंद्र फडणवीसांसमोर सुद्धा आहे आणि एकनाथ शिंदेंच्या समोर सुद्धा आहे. पण या दोघांना आता कळून चुकलंय की हे दोन भाऊ आता एकत्र येत आहेत आणि एकत्र येण्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्णतः बदलून जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई महापालिकेवर जी आपली सत्ता मिळवायची हे जे भाजपचं स्वप्न होतं, हे स्वप्न आता कदाचित दिवा स्वप्नच ठरतंय का, अशी एक स्थिती महाराष्ट्रामध्ये तयार झाली आहे. कारण आता हे दोन भाऊ एकत्र येत आहेत. माझं मागे एक छोटंसं झाड आहे, हे बहरलेलं झाड आहे. झाड काय करतं तर सावली देतं. आज राज ठाकरेंनी सुद्धा उद्धव ठाकरेंना ज्यांनी ज्यांनी घायाळ केलं, शिवसेना कमकुवत करण्याचा प्रयत्न केला, आज thackeray brand संपू नये यासाठी raj thackeray हे उद्धव ठाकरेंना आता टाळी देण्यासाठी त्यांनी हात पुढे केलाय आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा ही टाळीचा स्वीकार करत एक सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यामुळे या पुढच्या काळात महाराष्ट्राचं राजकारण हे आता कसं असणार आहे, कारण सगळ्या लोकांनाच आता एक नवं समीकरण पाहिजे. त्यामुळे raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या निमित्ताने आता महाराष्ट्राला एक नवं समीकरण मिळतं का हे पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.